महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बहुजन हृदय सम्राट अर्जुनदादा सलगर यांचा युवा हृदय सम्राट उमेश भाऊ काळे मित्रपरिवाराकडून सहृदय सत्कार स्वागत करण्यात आले. बहुजन हृदय सम्राट, ओबीसी वंचित बहुजनांचा आवाज, दिनदुबळ्यांचा तारणहार माननीय अर्जुनदादा सलगर यांचा एकनाथ शिंदे साहेब शिवसेना गटात प्रवेश झाल्यामुळे सोलापूर शहरातील Maharashtra police times news channel व साप्ताहिक भगवा प्रांतच्या टीमकडून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपसंपादक झाकीर शेख यांनी सूत्रसंचालन केले. उत्कृष्ट संघटन कौशल्य असलेले व सर्व समाजातील लोकांशी जुळवून घेण्याच्या कौशल्याचे धनी असलेले अर्जुन दादा हे वंचित, पीडित, शोषित लोकांसाठी कार्य केले. तसेच प्रत्येक माणसाच्या अडीअडचणीसाठी अहोरात्र धावून गेले. सर्वसामान्यांना न्याय देणारा नेता व कार्यकर्त्यांच्या कामाची दखल घेणारा, लाडक्या बहिणींचा भाऊ, अनाथांचा नाथ, लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केल्याने सोलापूर जिल्ह्यातील युवा नेता व MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांतच्या असंख्य प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी ऑल इंडिया उपसंपादक यांनी नामदेव हाके, मुख्य संपादक युवा नेता उमेश भाऊ काळे यांना कासेगाव पंचायत समिती गणातून शिवसेनेतून तिकीट द्यावे ही सर्व कार्यकर्ते व प्रतिनिधींची मागणी आहे असे बोलताना सांगितले व अर्जुनदादांच्या माध्यमातून शिवसेनेचे पहिले पंचायत समिती सदस्य म्हणून उमेशदादा काळे घेतील. तसेच उपसंपादक दत्ता भोसले यांनी अर्जुनदादा यांच्या पाठीमागे सदैव MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांतची टीम राहील असे सांगितले व महिला अध्यक्ष शिवसेना यादव मॅडमनी देखील सदैव महिला आम्ही तुमच्या सोबत राहून पक्ष संघटन वाढवू व अर्जुनदादांचे हात बळकट करू असे म्हणाल्या. मुख्य संपादक युवा नेता उमेश काळे यांनी अर्जुनदादांचा शिवसेनेत प्रवेश करणे योग्य निर्णय झाला व कार्यकर्त्यांच्या भलासाठी अनाथांचा नाथ एकनाथ शिंदे साहेब हे कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून घेणारे नेते आहेत असे वक्तव्य केले. अर्जुनदादांच्या पाठीशी MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांत व उमेशदादा काळे मित्र परिवार सदैव राहील अशी ग्वाही दिली. तसेच अर्जुनदादांचा सत्कार प्रभाकरदादा बनसोडे, सहसंपादक विनायकजी नंदाल, महाराष्ट्र संपादक उपेंद्र दासरी, उपसंपादक डॉक्टर झाकीरभाई शेख, उपसंपादक दत्ता भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उळेगावचे नेते नितीन जानराव, युवा नेते सचिन उबाळे, क्राईम संपादक राघवेंद्र चाबुकस्वार, विशेष कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे, सहदेव सलगर, दोड्डीगावचे युवा नेते अमित राठोड, वडजीगावचे युवा नेते गणेश काकडे, ओंकार काळे, आफरीन बागवान, महेश काकडे, समर्थ चिवरे, लाला राठोड, दीपक सुतकर, योगेश कांबळे, आफरीन बागवान, यादव मॅडम, मनीषा गुरव, सुजित कोकरे, जामवंत सरडे आदी उपस्थित होते.
आज MAHARASHTRA POLICE TIMES चे मुख्य संपादक माननीय उमेश भाऊ काळे संपूर्ण आपल्या पोलीस टाइम्स परिवाराच्या वतीने, सम्राट मोरे सेनेच्या वतीने आणि विविध पद भूषवून आपला जो चाहता वर्ग तयार केला त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आज मला बोलवून माझा सत्कार केला, त्याबद्दल उमेश भाऊ, उमेश भाऊचे सहकारी उद्योगपती दासरी, उद्योगपती नंद्याल, म्हणजे शिवसेनेच्या महिला आघाडीच्या ताई यादव ताई, भोसले साहेब आणि सर्व परिवार. आणि आज मी कालच साहेबांच्या हस्ते, साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेचं उपरणं गळ्यात घेतलं, शिवसेनेचा झेंडा हातात घेऊन पक्षप्रवेश केला आणि आज सोलापुरात पोहोचतो का नाही तोपर्यंत पहिला सत्कार उमेश भाऊंना बोलवून आपल्या कार्यालयामध्ये केला. त्याबद्दल मी सर्व संपूर्ण MAHARASHTRA POLICE TIMES भगवा प्रांत उमेश भाऊ काळे परिवार यांचं मी हृदयापासून धन्यवाद मानतो. आज देश प्रगती पथाकडे निघाला आहे. महाराष्ट्र तर देशातील आघाडीचं शहर आहे, आघाडीचं राज्य आहे, परंतु ह्या आघाडीच्या राज्यामध्ये सोलापूर हे फार पिछाडीवर राहिलेलं आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील कुठलाही नेता सोलापूरकडे चांगल्या नजरेनं पाहू शकला नाही, त्यामुळे सोलापूर विकासापासून कोसो दूर राहिलेला आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर एक संवेदनशील नेत्याची आवश्यकता आहे. म्हणून महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा झंझावात माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण शिवसेना पक्ष मजबूत करूयात आणि सोलापूर शहर आणि जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करूयात. आणि जे महाराष्ट्रात पिछाडीला राहिलेलं आपलं शहर, आपला जिल्हा, या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या पहिल्या पाच शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण आपला जिल्हा घेऊन जाऊयात अशी अपेक्षा मनामध्ये धरून मी साहेबांपर्यंत पोहोचलो. साहेबांनी सर्व विचार समजून घेतले आणि सोलापूरच्या प्रत्येक अडचणीसाठी पाठीशी राहण्यासाठी आणि सोलापूरच्या विकासाला प्राधान्य देण्याचं साहेबांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळे मी सर्व सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीला मी सांगू इच्छितो की असा नेता पुन्हा पुन्हा सोलापूरसाठी मिळणार नाही. त्यामुळं आपण सर्वजण एकनाथभाई शिंदेचे हात मजबूत करूयात, शिवसेना मजबूत करूयात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अर्जुन दादांना शुभेच्छा देतो. त्यांनी योग्य निर्णय घेतला, कारण गेली दोन हजार नऊ दहा पासून आम्ही दादांचे कार्यकर्ते आहोत. मी जरी मनसे पक्षामध्ये काम करत होतो, पण एक समाज बांधव आणि वेळेला धावून येणारे म्हणजे अर्जुन दादा. एक कॉल केला आणि अडचण आली कुठलंही न काय बघता अर्जुन दादा तिथं उपस्थित राहायचे. आम्ही म्हणजे वय माझं जवळजवळ बावीस तेवीस वर्षाच्या पासून आम्ही संपर्कात आहेत. नामदेव आहेत, बरेच कार्यकर्ते दादांच्या संपर्कात आहेत. दादांनी कधी पक्ष वगैरे न बघता जिथं अडचण आली कार्यकर्त्याला जाऊन त्यांची समस्या सोडवणार तेव्हापासून आहे. पण दादा आता तुम्ही वंचित केलात, एम I am केलात, तसंच आम्हीही प्रत्येक पक्षांचा अनुभव घेतला, परंतु आपल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे कोणताच पक्ष मिळाला नाही. कारण आपण पक्ष मोठा करत गेलो पण ते सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यात ते तेवढं तत्पर राहिले नाही. त्यामुळे पण एकनाथ शिंदे साहेबांकडे एक चुणूक आहे, कारण त्यांनी स्वतः आपल्यासारखंच गरिबीतून वर गेलेले आहेत आणि सामान्य जनतेतून त्यांना नाळ माहित आहे की कार्यकर्त्यांची काय हाल आहे, कार्यकर्त्यांना काय अडचणी येतात. आता आतापर्यंत आपण नेते बघितले ते व्ही I P AC मधले आहेत, त्यांना कार्यकर्त्यांचे हाल माहित नाहीत, कार्यकर्त्यांची किंमत माहित नाही. पण शिंदे साहेब आज रात्री सुद्धा एक एक वाजता प्रवेश घेते, याचा अर्थ त्यांना कार्यकर्त्यांची जाण आहे, वेळ देते, भेट देते, कमीत कमी वेळ तर देते. आता मी दहा बारा वर्ष पक्षात काम केलं मनसेसारख्या, पण तिथं वेळ सुद्धा मिळत नव्हता. पण शिंदे साहेबांचं खूप चांगलं काम आहे आणि निर्णय तुमचा योग्य आहे. आणि आपल्या ज्या पोलीस टाइम आणि भगवा प्रांत आता पेपर आहे, पोलीस टाइम्स ही महाराष्ट्रामध्ये वाढत असताना मला बऱ्याच अडचणी आल्या अधिकाऱ्याकडून किंवा कुणीकडून तर अडचणीत आणण्याचं काम करायचं. त्यामुळे मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून पद घेतलं. आता मध्यंतरी अडचणीमुळे दादा काही ह्याच्यात होते, आता आलेत आणि आपल्याला सगळ्यांना दादांची का साथ हवी आहे, तर आपल्याला कुठेही अडचण आल्यास तर अडचणी येणार आहेत. त्यामुळे दादांच्या मागे आपण सर्वजण टीम म्हणून उभा राहणार आहोत आणि दादा कुठलीही अडचण आल्यास आपल्या हाकेला धावून येणार आहेत. त्यामुळे आज दादांचा सत्कार केला ना त्यांना MAHARASHTRA POLICE TIMES व भगवा प्रांतकडून शुभेच्छा देतो. आणि पुढील कार्यक्रम दादांना पण कॉल येत आहेत, बरेच कार्यकर्ते सत्कार करणार आहेत.
थांबा, यायले पोरांनी.
आणि आता संजू पाटील म्हणून आपले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा भेट घेणार आहेत. एवढंच सांगतो की सगळ्यांनी दादाच्या पाठीमागे आपण खंबीर उभा राहायचं आहे. आणि दादा आपल्याला नक्की कुठल्याही अडचणीत अहोरात्र शिंदे साहेबांसारखं रात्री एक वाजू दे, दोन वाजू दे, मी दादांचं कार्य बघितलेलं आहे की अडचण कार्यकर्त्याला आले की रात्री कुठलीही वेळ न बघता दादा लगेच निघायचे, जागेवर तिथं जाऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि आपले जे आर्थिक बाजू व व्यवसायात जे आपण कमजोर आहोत त्याही बाबतीत आपला माणूस कोण तर एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळ असणं गरजेचं आहे. आतापर्यंत बघितलं मी सर्व पक्ष वरपर्यंत कोण जात नाही, पण दादांचं कार्य एवढं आहे की पैसा नाही पण माणसं भरपूर कमवले. दादांनी पन्नास शाखा नाही शंभर सुद्धा काढतील शहरामध्ये. पण आपण ग्रामीण मधून ग्रामीण मधून सुद्धा दादांना शाखे काढून तसंच कार्यकर्ते जोडून आपल्याला कार्यकर्ता महत्वाचा आहे. आज प्रत्येक जण मी मोठा मी हे समोरासमोर करण्यापेक्षा कार्यकर्त्याला ताकद देणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये जी टीम आहे जीवाभावाची, आज माझे मित्र आहेत विनायक नंद्याल, जवळजवळ यांची दहा पंधरा कोटीची प्रॉपर्टी असेल, पण कुठलाही गर्व नाही, खाली बसायला तयार आहेत मैत्रीमध्ये. आणि आपली एक टीम आहे, गर्व आणि हे अभिमान मानणारे कोण नाही. दासरी साहेब आहेत, दासरी साहेब तर तीस पस्तीस वर्ष सोलापूरमध्ये उद्योजक मोठे आहेत. अशी ही प्रत्येक मनानं जुळलेली टीम आहे, त्याला साथ देणार आहेत दादा. आता हे आमची ताई पण नवीन पोलीस स्टँडला जॉईन होणार आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम करते. तर महिला सुद्धा आपल्याकडे सगळेजण कार्य करत आहेत. तसंच पुढं सर्वजण मिळून कार्य करूया आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढं शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये पण सर्वजण मिळून काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानाचा जय महाराष्ट्र. आज आपले सर्वांचे लाडके नेते, वंचित, बहुजन आणि सर्वसामान्यांचा नेता ज्याला म्हणलं जातं असे आपले दादा, सर्वांचे आवडते आदरणीय दादा अर्जुन दादा सलगर यांचं नाथाचे नाथ, अनाथाचे नाथ आणि सर्व लाडक्या बहिणीचे भाऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये अतिशय मोठ्या कार्यकर्त्यांच्या बहुसंख्य उपस्थितीनं त्या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातला एक बुलंद आवाज म्हणून दादाकडे पाहिलं जातं. आजवर बऱ्याच संघटनेतून मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक कार्य करून आपल्या नावाचा दबदबा जवळपास सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिशय या अर्जुन दादा नावामध्ये एक मोठा दबदबा निर्माण झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपणही त्यांच्या पाठीमागं सर्व MAHARASHTRA POLICE TIMES परिवार व भगवा प्रांत परिवार तसेच दादावर प्रेम करणारे बहुसंख्य सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधले आणि या परिवारामध्ये सामील असलेले अनेक जिल्ह्यामधले जे काही कार्यकर्ते आहेत ते दादांना शुभेच्छा देण्यासाठी आणि भावी राजकीय कारकिर्दीसाठी एक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. प्रथमतः सर्वांचं त्या ठिकाणी आपण स्वागत कर केलेलंच आहे. आणि परत त्या ठिकाणी उमेश भाऊ काळे मित्र परिवार एक उमत नेतृत्व सोलापूर जिल्ह्याचा, तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संपूर्ण मित्र परिवाराकडून सुद्धा दादाच्या या ठिकाणी सत्कार आयोजित केलेलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं दादांचं जे पुढील राजकीय कारकीर्द आहे ते उज्ज्वल होईल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि यापुढे दादा फक्त हे सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यापुरतंच मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहूयात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आलो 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 त्यांना चौकात येथून बेगमपेठला या.
आणि यानंतर आपले महाराष्ट्र पोलीस टाइमचे उपसंपादक आणि धडाडीचे बिल्डर त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगलं नाव असलेले पत्रकार भोसले साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी पत्रकार हिरिरीनं त्या ठिकाणी हे मिशन पेलण्यास समर्थ आहे आणि शंभर टक्के अर्जुन दादांना ताकद देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आमचं महाराष्ट्र पोलीस टाइम्स आणि भगवा प्रांत परिवार करणार आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका घेण्याचं कारण नाही आहे.
हा, एक दहा पंधरा मिनिटात बेगमपेठला येतो. आता त्यांना चौकात. हा.
तर यानंतर आपले महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे आणि ऑल इंडिया पोलीस टाइम्सचे उपसंपादक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एक आपल्या नावाचा दबदबा निर्माण करणारे नामदेवराव हक्के हे धडाडीचे कार्यकर्ते आणि उमलतं नेतृत्व म्हणूयात, तर ते मनोगत व्यक्त करावं नामदेवराव हक्के साहेब.
हॅलो, हा पकडली ते एक एक मिनिट थांबा.
हॅलो, हा फोटो पकडले.
धन्यवाद सर.
हा त्यावर बोल.
प्रथमतः दादांचं प्रस्थापितांच्या छाताडावरती रामाचा बाण मारण्यासाठी आमचा बहुजनाचा राम बाण हातामध्ये घेऊन आज सर्वांना सर्व वंचित, पीडित, शोषित जे घटक आहेत त्या घटकांचा आज आमचे दादानी जे हातात घेतलेला बाण आहे तो बाण मारून सगळ्यांना काय देणार आहेत दादा, आपल्याला न्याय देणार आहेत.
हॅलो, उमेश काळे बोलतोय. हॅलो, उमेश काळे बोलतोय, भगवा प्रांत संपादक, पोलीस टाइम संपादक.
दादांना मी पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो व एक दादा एक तुमच्याकडे एक इच्छा व्यक्त करतो की आमच्या काशीगाव गणातून
ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, आमचे पाहुणे जवळचे. दादाची मी मॅडमला होतो, मी सांगतो, गावडे साहेब वगैरे सगळ्या कार्यकर्ते.
पंचायत समितीसाठी तुम्ही आमच्या भाऊंना तुमचा असलेला धनुष्यबाण आमच्या भाऊंच्या हातात देऊन आमच्याकडे भागातील असलेले दीन दुबळे घटक, वंचित, पीडित, शोषित जे काय आहेत त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या भाऊंच्या पाठीमागे उभा राहावं आणि त्यांना सहकार्य करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोण आहे? हॅलो.
पोलीस टाइमचे इथे जम- जमलेले सर्व प्रतिनिधी व आमचे वरिष्ठ माननीय मुख्य संपादक साहेब, बऱ्याच कालावधीमधून हे महाराष्ट्र पोलीस टाइमचं जे चाललेलं आहे मिशन, या मिशनला खऱ्या पद्धतीनं साथ देणारे म्हणजे आमचे दादा. काय दादांचा सहवास एवढ्या प्रमाणामध्ये लाभलेला आहे आपल्याला की दादा हे गोष्ट आपण प्रत्येक टायमाला जाणतोच आहे. काय महाराष्ट्र पोलीस टाइम चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे. आता महाराष्ट्रामध्ये नाही तर सोलापूर जिल्ह्याला तर याचा दर्जा चांगल्या पद्धतीनं बसवलेला आहे डिपार्टमेंटला. पण एक गोष्ट याच्यामध्ये आली ध्यानात की दादांनी काल सोशल मीडियावर बघितलं आपण युट्यूबवर की दादांनी एकनाथ शिंदे काय लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून त्यांच्यासोबत जे कार्य घेतलं हातामध्ये चाळीस ते पन्नास महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र म्हणतो शिवसेनेच्या शाखा उघडण्याचं जे कार्य घेतलेलं हातामध्ये त्याला बऱ्याच गोष्टीने दादांना सहकार्य लागणार आहे. पण ते आपण आपल्या सर्व महाराष्ट्र पोलीस टाइमच्या प्रतिनिधीनं जरी हातामध्ये घेतलं तर ते कार्य होऊ शकतं.
आपल्या शेजारी डेअरी आहे, डेअरी डेअरी बाहेर रोडला
काय की सध्याला राजकारण हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि सर्वांनी राजकारण आपल्या घरामध्ये तयार केलेलं आहे.
डेअरी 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 दूध डेअरी. हा, या दूध डेअरीकडे आपलं दुकान आपल्या गॅरेजच्या बाजूला
म्हणून माझं सांगणं एवढंच आहे की आता सध्याला राजकारण हे कमी तत्वाचं झालेलं आहे.
मेन रोडला. हा.
कारण की गल्लीबोळामध्ये प्रत्येक जण राजकारण करत आहे. दादांना ही गोष्ट माहितीच आहे. या गोष्टीसाठी जे लागणारी जे आर्थिक गोष्ट आहे ते म्हणजे फक्त महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आहे सध्याला. कारण की सोशल मीडियामधून जे आता सध्याला जे कार्य चाललेलं आहे तेच कार्य टिकत आलेलं आहे दादा. आणि तुम्हाला माहितीच आहे सध्या शिवसेना, बीजेपी, इतर पक्ष, राष्ट्रवादी हे पक्ष जे आहेत ना, हे पक्ष सध्याला नावापुरतं कार्य करतात आणि निघून जातात. तुम्ही म्हणजे एक अर्जुन दादा सलगर म्हणजे महाराष्ट्र पोलीस टाइमचं एक कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्य आहे हे आम्ही जाणतोय. म्हणून ह्याच्यासाठी पन्नास नाही आपण शंभर शाखा स्थापन करून दाखवू. दादा, तुम्ही जर त्या पद्धतीने या सगळं मीडियाला घेऊन तरी महाराष्ट्र पोलीस टाइमला अजून साहेबांचं वर्चस्व जर करत असेल तर आपण पुढच्या ह्याच नाही तर आता वेळ कमी आहे तुम्हाला खरं म्हणलं तरी, कारण की वार्ड इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि शाखा स्थापन करणे म्हणजे हे सध्यातील गोष्ट नाही आहे. पण तरी सुद्धा तुम्ही हातात कार्य घेतलंय त्याच्याबद्दल मी आई तुळजाभवानीला असं सांगतो की दादांचं कार्य पूर्ण व्हावं आणि आमचं महाराष्ट्र पोलीस टाइमचे सर्व प्रतिनिधींना त्याला बऱ्याच गोष्टींना हातभार लावून दादांचा दिलेला शब्द आहे एकनाथ शिंदे साहेबांना तो पूर्ण करून दाखवावा अशी मी संपादकांना हे करतो.
एकनाथ शिंदे साहेब ते लाडक्या बहिणीचे भाऊ आहेत, तसं हे पण भाऊ तुम्हाला विसरणार नाहीत आणि तुमच्या अडीअडचणीला ते तुमच्या हाकेला लगेच ते हजर होतील.
हॅलो, कोण आहे तुझं नाव सांगा आपलं. काय म्हण काय म्हणलं का? या की इथं कार्यक्रमाला या इथं काकड्यांच्या इथं.
तर यानंतर आपल्या महाराष्ट्र पोलीस टाइम्स परिवाराचे सर्वे सर्वा आणि बऱ्याच जणांच्या संकटामध्ये हिरडीनं तिथं रात नाही दिवस असा कुठलाही विचार न करता प्रत्येक गोष्टीला हजर राहणारे आपले सर्वांचे भाऊ उमेश भाऊ हे आपलं जे मनोगत आहे दादांचं तरी त्या ठिकाणी आपल्याला सत्कार केलेलाच आहे, दादांचा तरी आपल्याला आशीर्वाद घ्यायचाच आहे आणि त्याचा आशीर्वाद असणार आहे पाठीमागं.
हो नेता, या की आतमध्ये या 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 दादांना शुभेच्छा द्या या.
परंतु आपली भावी जे राजकीय कारकीर्द आपण दादांच्या माध्यमातून सुरुवात करणार आहोत आणि आपले पुढचे जे काही प्लॅनिंग असतील ते थोडक्यात आम्हाला सर्व प्रतिनिधी म्हणजे आपलं परिवार आहे त्या परिवारासमोर तुम्ही व्यक्त करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मी समर्थ मधुकर चिवरे, राहणार वडची आणि महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा पत्रकार पण आहे. तसेच आता उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते अर्जुनदादा सलगर यांचं सहर्ष स्वागत करतो मी प्रथमतः आणि त्यांना पुढील वाच आपल्या भगवा प्रांत व महाराष्ट्र पोलीस टाइमकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि तुम्ही दादा कुठेही तुम्ही तुम्हाला गरज लागेल तेव्हा आम्हाला हाक मारा, त्या ठिकाणी आम्ही सगळा आमचा भगवा प्रांतचा आणि महाराष्ट्र पोलीसचा पोलीस टाइमचा पत्रकार संघ आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी आम आमच्या सर्वांकडून तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सगळे चॅनलचे प्रतिनिधी आणि आपले वरिष्ठ अधिकारी भाऊ आताच्या उमेदवारासाठी त्यांनी थांबले. माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी भाऊंना सहकार्य करावं.
भाऊनी ह्या बहिणीसाठी सांगते, माझ्यासाठी तरी खूप खंबीरपणे भाऊ उभे आहेत. माझ्या मागं, मनीषा ताईच्या मागे, आमच्या अजून ज्या महिला प्रतिनिधी आहेत त्यांच्या मागे, त्यांना पुढील कार्यासाठी पण शुभेच्छा आणि दादांनाही शुभेच्छा देते. त्यांनी शिंदे गटात आले, त्यांना आमचंही त्यांना तेवढाही लाभ असेल की जे काही महिलांसाठी आम्ही करू शकतो त्यांच्या सहकार्याने आम्ही करू, जेवढा आमच्या हातून होईल. भाऊ असतील आमच्या मागं, अजून बाकीचे प्रतिनिधी असतील, सगळ्याजण आम्ही भाऊ सोबत आहोत. बहिणी तर आम्ही आहोत आहोत. एवढं बोलून माझा शब्द संपवते.
मग आता त्यांना सपोर्टची तर गरजच आहे. जिथं जिथं असेल यांच्या शंभर नाही दीडशे दोनशे उद्या आम्ही महिला म्हणून त्यांच्या सपोर्ट एक भगिनी म्हणून आम्ही साथ देतो. आणि आपले भगवा प्रांत किंवा पोलीस टाइम्स म्हणा, आता दुधामध्ये साखरच मिसळली म्हणायची, कारण सगळेजण एकत्रित आल्यानंतर शेतपुले भक्कम होणारच. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.